व्हिडिओ पाहिला सगळ्यांनी? किती लोक राहू शकतात त्याच्यात? दोन, चार, कोंबून कोंबून पाच, अडतीस लोक दाखवलेत या घरामध्ये. आणि ते अडतीस मधून एक सुद्धा कोणी व्यक्ती तिथे राहत नाही. आम्ही जाऊन व्हिडिओ काढला, जाऊन पाहून आलो, एक सुद्धा ते आडनावाचा व्यक्ती कोण तिथे राहत नाही.
वरळीतील एका खोलीत खरंच अडतीस जण राहतात? आदित्य ठाकरेंनी केलेली पोलखोल खरी की खोटी? लोकमत मुंबईने केला रियालिटी चेक. निवडणूक आयोगाच्या मतदार यादीत कसा घोळ आहे हे आमदार आदित्य ठाकरेंनी निर्धार मेळाव्यात एका प्रेझेंटेशनद्वारे दाखवलं, ज्यात एक व्हिडिओ दाखवत आदित्य ठाकरेंनी वरळीतील एका छोट्याशा खोलीच्या पत्त्यावर अडतीस जण राहत असल्याचं दाखवलं गेलं. आदित्य ठाकरेंनी नेमका कोणता आरोप केला ते आधी पाहूयात.
तुम्हाला दाखवतो, हा व्हिडिओ प्ले करतो, बघा व्हिडिओ बघा.
लाईट बिल आहे बघा ते.
ये पहले का लाइट.
हां, आहे.
ठीक आहे, व्हिडिओ पाहिला सगळ्यांनी? किती लोक राहू शकतात त्याच्यात? दोन, चार, कोंबून कोंबून पाच, अडतीस लोक दाखवलेत या घरामध्ये. आणि ते अडतीस मधून एक सुद्धा कोणी व्यक्ती तिथे राहत नाही. आम्ही जाऊन व्हिडिओ काढला, जाऊन पाहून आलो, एक सुद्धा ते आडनावाचा व्यक्ती कोण तिथे राहत नाही. आणि असं जर पाहायला गेलं तर वरळीमध्ये
हे जाणून घेण्यासाठी त्या पत्त्यावर आम्ही गेलो असता काय दिसून आलं तर doctor Babasaheb Ambedkar Nagar, J R Boricha मार्ग येथील दहा बाय दहा पेक्षाही लहानशा खोलीत निवडणूक आयोगाच्या यादीनुसार अडतीस जण राहत असल्याचा दावा करण्यात आलाय. मात्र सत्य परिस्थिती पाहता या खोलीत फक्त चार जणांचं एक कुटुंब गेल्या काही महिन्यांपासून वास्तव्याला आहे.
मेरा नाम उमा सिंह है. हम लोग चार चार जन रहते इधर, मेरी आंटी और मेरे हस्बैंड और मैं, मेरे बच्चे, और हम लोग इधर छः महीने से रह रहे हैं.
और कब आप mumbai में आए थे, क्या कहोगे?
चार साल आगे शायद.
आपने रेंट पर कब लिया था ये रूम और किससे लिया था?
वो मुझे पता नहीं है, ये आंटी को पता है. मैं तो अभी दो महीने आगे ही आई हूँ इधर.
यासोबतच आदित्य ठाकरेंनी प्रेझेंटेशनमध्ये एखाद्या दुकानाचा पत्ता देऊन मतदार यादीत नाव नोंदवता येत नाही असं सांगत घसीटाराम हलवाई याच्या दुकानावरती सेहेचाळीस मतदारांची नोंद असल्याचं दाखवलं.
घसीटाराम हलवाई म्हणून एक दुकान दाखवलं, त्याच्यावर अठ्ठेचाळीस मतदार नोंदवलेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे दुकानावर तुम्ही कोणाचं रहिवासी म्हणून नोंद करूच शकत नाही, त्याच्यावर रेसिडेन्सी म्हणून तुम्हाला मतदान मिळू शकत नाही. पण गंमत अशी आहे की हे सगळे माहिती काढत असताना आम्ही जेव्हा इथे गेलो, घसीटाराम हलवाईमध्ये थोडी हलवाई घ्यायला गेलो, तेव्हा आत्ताची परिस्थिती अशी आहे आणि हे दुकान दहा वर्षापूर्वीच कोणीतरी तोडून मोकळं होऊन पुढे गेलेलं आहे. तिथे एक सुद्धा ही व्यक्ती राहत नाही अठ्ठेचाळीस मधून.
या ठिकाणी जाऊन पाहिलं असता येथील जागा तोडण्यात आली असून फार वर्षापूर्वी इथं दुकानं होती असं सांगण्यात आलंय.
सत्य परिस्थिती कसं मी सांगू, कारण काय बिल्डिंग दोन हजार सतरा अठराला ती डिमॉलिश झाली. बिल्डिंग डिमॉलिश झाल्याचं कारण आहे की ती बिल्डिंग डिलॅपिडेटेड झाली, बिल्डिंगचे मेंटेनन्स भरलं नाही गेलं मेंबर लोकांनी आणि मग ती बिल्डिंग मेंटेन नाही झाली त्यामुळे आणि ती डिलॅपिडेटेड झाली आणि मग बी एम सीच्या नोटीसद्वारे ती बिल्डिंग पाडली गेली. तिथे पंजाबी घसीटाराम नावाचा व्यवसाय व्यावसायिक होता आणि खूप मोठा कारभार होता त्यांचा ॲक्च्युली, आणि माणसं बऱ्यापैकी त्यांच्याकडे कामाला होती, यू पी बिहारची असणार कारण सगळे बाई लोकच होते तिथे आणि तिथे कामाला होती ती.
विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केंद्रीय स्तरावरती ज्याप्रमाणे बोगस मतदारांची पोलखोल केली त्याप्रमाणे आदित्य ठाकरेंनी वरळी विधानसभा मतदारसंघात असलेल्या बोगस मतदार यादीवरती भाष्य केलंय. आता ते अडतीस जण नेमके कोण, आता ते कुठे आहेत याचा काहीच थांगपत्ता इथं नाही, कारण मुळात त्या घरात फक्त चार जण राहत असल्याचं दिसून आलंय. तर दुसरीकडे घसीटाराम हलवाई नावाचं दुकान जे दाखवण्यात आलं होतं तिथं आता ते अस्तित्वातच नसल्याचं दिसलंय. मतदार यादीतील या घोळाच्या मुद्द्यावर आता सर्वपक्षीय विरोधी नेते आक्रमक झालेत. आता त्याला पुढे कसं आणि कोणतं वळण मिळतं, एक नोव्हेंबरच्या मोर्चानंतर विरोधक कोणती भूमिका घेतात आणि निवडणूक आयोग यावर काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी Mukta लोंढेचा रिपोर्ट.